हरितालिका व्रत कथा फक्त ऐकल्याने पाप धुवून जाते आणि पुण्य मिळते. नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हरितालिका व्रत कथा. हरितालिका व्रताची देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची म्हणजेच महादेव यांची पत्नी आहे आणि खूप पतिव्रता सुद्धा आहेत. मग जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून पार्वतीने खूप तप केले, कडक व्रत केले आणि त्याच प्रकारा व्रताला हरितालिका व्रत असे म्हणतात. हेच व्रत करून पार्वतीने शंकरास वरले म्हणजेच पती बनवले. पण पार्वतीचे वडील दक्षराज यांना ते अजिबात आवडले नाही. त्यानंतर दक्षराजाने महायज्ञ या 17 नावाचा यज्ञ आरंभ केला व या यज्ञाच्या कार्यक्रमास मात्र त्यांनी स्वतःच्या मुलीला आणि जावयाला बोलावले नाही. म्हणजेच शिवपार्वती यांना दक्षराजाने आमंत्रित केले नाही. वेद आणि शिव यांची स्तुती करतात व ब्रह्मा विष्णू यांना वंदन करतात अशा शिवदेवांचा देव महादेव यांचा महिमा जाणून न घेता दक्षराज शिवांची निंदा करीत असे. दक्षराजाला शिवाला म्हणजेच महादेवाला देवादिदेव मानत नव्हते. आपल्या वडिलांनी महायज्ञ या सत्रा सुरू केला. त्या पूजेला सर्व देवांना बोलवले, परंतु माझा पती महादेव यास व मला बोलवले नाही म्हणून पार्वतीला खूप दुःख झाले व मनाची समजूत काढत होती की आपल्याला आमंत्रण द्यायचे विसरले असतील, आमंत्रण घेऊन येतील अशा आशेने कैलास पर्वतावर आतुरतेने वाट बघत होती. नंतर पार्वती देवांना म्हणाली, हे देवा, माझे वडील यांनी महायज्ञासाठी आपल्याला आमंत्रण देण्यास विसरले, मात्र मला तिथे जायला हवे. पार्वतीचे बोलणे ऐकून महादेव म्हणाले, हे गौरी, तू तिथे जाऊ नकोस. ही मही अर्धांगिनी, तुझा पिता माझा द्वेष करतो, तू तिथे मुळीच जाऊ नकोस आणि तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुझा अपमान करेल. शिव पार्वतीला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले आणि त्यांनी शिवपार्वतीचे सगळे बोलणे ऐकले होते आणि ते पार्वतीला म्हणाले, हे देवी, वडिलांच्या घरी जायला मुलीने मानपान बघूनही नारायणाचे हे बोलणे ऐकून पार्वतीने निश्चय केला व ती लगेच दक्षराजाच्या महायज्ञाच्या ठिकाणी सोबतीला भूतगण घेऊन निघाली व नदीवर बसून दक्षराजाचे यज्ञ मंडपात आली. यज्ञ मंडपात सर्व देव व ऋषीमुनींना सन्मानाने बसवले होते. भवानी जगदंबा म्हणजेच पार्वतीला आलेली बघून सर्व देवलोक आणि ऋषीमुनी यांना खूप आनंद झाला. ते खूप प्रसन्न झाले व त्यांनी पार्वतीला वंदन केले. त्यानंतर नंदीवरून उतरून पार्वती पित्याकडे म्हणजेच दक्षराजाकडे गेली, परंतु त्यांनी तिच्याकडे बघितले सुद्धा नाही. जगतमाता पार्वतीने पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले यज्ञाच्या धुराने पित्याचे डोळे भरले म्हणून त्यांनी आपल्याकडे बघितले नसेल, म्हणून ती पुढे आपल्या बहिणीकडे गेली व त्या सर्व बहिणींना दक्षराजाने सन्मानित केले होते.
परंतु त्या बहिणींनीही सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही व काही बोलल्यासुद्धा नाहीत. त्याचप्रमाणे आईसुद्धा बोलली नाही. हे सगळे बघून पार्वतीचे मन कडू झाले. पार्वतीचे वडील तिच्याकडे बघून म्हणाले की, कशाला आलीस इथे? हिला कोणी बोलवले? कन्या पार्वती आणि जावई शिव मला माझ्या डोळ्यासमोर नको आहेत. असे बोलून अनंत ब्रह्मांडाची स्वामींनी पार्वतीचा अपमान तिच्या वडिलांनी केला. या अपमानाने त्या खूप क्रोधित झाल्या आणि या आदिमाया अपर्णा देवी पार्वती आकाशातून वीज अकस्मातपणे धर्तीवर पडावे त्याचप्रमाणे पार्वती यांनी त्या धगधगत्या यज्ञकुंडात उडी घेतली व स्वतःला संपवले. पुढे हिमालय पर्वताच्या उंदरी त्रिपुर सुंदरीने अवतार घेऊन ही आदिमाया अंबिका पार्वती हिमालय पर्वताची कन्या झाली. त्या एवढ्या सुंदर होत्या की पूर्ण ब्रह्मांडात त्यांच्यासारखी सुंदर कन्या नव्हती. अष्टविनायकाच्या सौंदर्याला तिच्या पायांच्या अंगठाचे नख यांची सुद्धा सर नव्हती. तिच्या सुंदरतेचे वर्णन करण्याचीही शेषनाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्या प्रतिमेत संपूर्ण सृष्टीचे वर्णन झाले होते. तिच्या कुंकवाच्या तेजापुढे सूर्याचा लाल थांबणे किरणे हे नम्र झाले होते. एवढी सुंदर हिमालय पर्वताची ही कन्या होती. पिता हिमालय यांनी तिचे विवाह करण्याचे ठरविले. आपली विश्वसुंदरी कन्या हीच विश्वच द्यावी असे त्यांना नारद मुनी यांनी सुचवले. असे नारद मुनी यांनी सुचवले. हिमालयाला वाट विष्णू हा आपल्या मुलीसाठी योग्य वर आहे व त्याने पार्वतीला ही गोष्ट सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रिलोक्याचे अधिपती म्हणजेच महादेव हेच माझे पती व्हावे हीच माझी इच्छा आहे आणि तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत आणि मी त्यांच्याशीच लग्न करेन असे पार्वती म्हणाली. मी मनातून महादेवाला आपले पती मानले असून मी त्यांनाच वरणार असे सांगून पार्वती आपल्या मैत्रिणींना सखींना घेऊन वनात निघून गेली. अरण्यात गेली असता पार्वतीने नदीकाठी शिवलिंगाची स्थापना केली व आपल्या मैत्रिणींना बरोबर घेऊन तिने वनात राहून शिवलिंगाची मनोभावे पूजा करून कडक उपवास करत शिवांची पूजा केली. कडक उपवास तपश्चर्या करू लागली. असे करता करता पार्वतीने पूर्ण 12 वर्ष महादेवांची तपश्चर्या केली. हर हर महादेवांची तपश्चर्या केली, व्रत केले. हे व्रत करत असताना पार्वती जंगलातील पाणी खात असे. त्यानंतर तिने नदीमध्ये असलेल्या वाळूपासून बनवलेल्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली व त्या दिवशी संपूर्ण दिवस कडक निर्जन उपवास केला. तो दिवस भाद्रपद शुक्लपक्ष तृतीयेचा तो दिवस होता. पार्वतीची अशी भक्ती पाहून शिवशंकर तिच्याजवळ ब्राह्मण बनून गेले आणि पार्वतीला म्हणाले, हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? त्यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथ शिवशंकर सृष्टी निर्माता माझे पती व्हावे म्हणून मी हे उपवास आणि व्रत केले आहे.
पार्वतीचे सर्व म्हणणे ऐकून भट म्हणाले, हे सुंदरी, तू तर हिमालयाची कन्या आहेस आणि तुझ्यासाठी विष्णू हेच योग्य वर आहेत. श्री विष्णू सर्वगुण संपन्न आहेत. त्याला तू वर कर. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण शंकर खूप क्रोधित आहे व तो वाघाची कातडी परिधान करतो, सर्पाला गळ्याभोवती ठेवतो आणि स्मशानात राहतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत भूतगण राहतात. त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून पार्वती क्रोधित होऊन त्याला म्हणते, हे शिवनिंदिका, तू इथून चालता हो. तू शंकराची निंदा करतोस. मला तुझे तोंडसुद्धा बघायचे नाही. तू भट आहेस म्हणून मी तुझे बोलणे ऐकून घेतले, नाहीतर मी तुला शाप दिला असता. असे पार्वतीने उद्गार ऐकून शिवशंकर प्रसन्न झाले. शिवशंकर हे खऱ्या रूपात पार्वतीसमोर आले व त्यांना बघताना पार्वतीने त्यांचा जय जयकार, हे शिवचंद्रमौळी असा उद्गार करून त्यांचे चरण धरले व शंकर प्रसन्न होऊन म्हणाले, हे पार्वती, तुला काय हवे ते वर माग, मी देईन. हे ऐकून पार्वती शंकराला म्हणाली, हे जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगिनी मला ठाऊ दे, मला तुझी अर्धांगिनी बनवा. असे वर पार्वतीने शंकरास मागितले असता शंकराने तथास्तु असे म्हणून पार्वतीस मागितलेले वर दिले. त्यानंतर पार्वती आपल्या पित्याच्या सदनात गेली. त्यानंतर सप्तऋषीने शिवाला हिमाचलावर पाठवले व हिमालयाने शंकराचे अंतराने पूजन केले आणि खरोखर शिव व भवानी म्हणजेच माता पार्वती यांचा जोडा शोभणारा व अनुरूप आहे असे ब्रह्मदेवांनी हिमालयाला सांगितले होते. त्यांना पटले. शिव पार्वतीचे त्यांचे लग्न लावून दिले. अशी ही पुरातन हरितालिका कथा आहे. एकदा शिव आणि पार्वती हिमालयावर बसले होते तेव्हा पार्वतीने महादेवाला विचारले, हे प्रभुनाथ, सर्वप्रथम मध्ये सर्वश्रेष्ठ व्रत कोणते आहे? त्यावर शिव म्हणाले, हे पार्वती, सर्वात श्रेष्ठ हरितालिका हे व्रत आहे. याच व्रतामुळे तुझे मनोरथ इच्छा पूर्ण झाली व तू माझी अर्धांगिनी स्वामिनी झालीस. तुझ्याप्रमाणे जे कोणी हे व्रत करेल, या व्रताची मनोभावे आराधना करेल, त्यांचे हे सर्व मनोरथ पूर्ण होतील. ज्या सुवासिनी हे व्रत पूर्ण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल, त्यांना संपत्ती संतती प्राप्त होईल, जीवनात सुख आणि आनंद येईल असे महादेव पार्वतीस म्हणाले. अशी ही हरितालिकेची कथा कहाणी इथेच संपूर्ण होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.